पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं शिक्षण परिषद या परिसंवादामध्ये खूप खूप स्वागत करतो. न्यूज एटीन लोकमत आणि संदीप फाउंडेशन प्रस्तुत या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून आज आपण वेगवेगळ्या विषयांना हात घालतोय आणि संवाद साधतोय. या ठिकाणी पुढला आपला जो परिसंवाद असणार आहे तो आहे कौशल्य आधारित शिक्षण. फार महत्त्वाचा विषय, पण त्या विषयाच्या मान्यवरांना व्यासपीठावर बोलवण्याच्या अगोदर व्यासपीठावर मी इथे आमंत्रित करणार आहे न्यूज एटीन लोकमतचे बिझनेस हेड जयदीप भोगले यांना. आपण व्यासपीठावरती यावं. आपण जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करूयात. आमची ही सगळी टीम आहे. राज्य सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर सर, आपलंही स्वागत आहे सर. काही आंतरराष्ट्रीय घडामोडी असल्या तर गेस्ट म्हणून कायम त्या अग्रेसर असतात आणि त्याबद्दल आपल्याला माहिती देऊ करत असतात. पुढे मी या ठिकाणी व्यासपीठावरती आमंत्रित करतोय वायुदूत एव्हिएशनचे कॅप्टन गिरीश कांबळे यांना. आपलंही जोरदार स्वागत. पुढे मी आमंत्रित करतोय M G M college of engineering and टेक्नॉलॉजीच्या संचालिका डॉक्टर गीता श्रीकांत लाटकर यांना. आपणही व्यासपीठावरती यावं. आपण यांचं सगळ्यांचं स्वागत करूया पुष्पगुच्छ देऊन. मी विनंती करेल भोगले सरांना की आपण देवळाणकर सर यांचं स्वागत करायचं आहे. आजच्या या परिसंवादातली सगळी शिलेदार मंडळी आहेत. कॅप्टन गिरीश कांबळे आणि M G M college of engineering and टेक्नॉलॉजीच्या संचालिका डॉक्टर गीता श्रीकांत लाटकर. मी भोगले सरांना विनंती करेल की आपण समोर स्थानापन्न व्हायचे. पुन्हा एकदा आपण व्यासपीठावर भेटू आणि अर्थात पुढल्या परिसंवादाला आपण सुरुवात करतोय. आपण स्थानापन्न व्हा. पुढला आपला परिसंवाद आहे कौशल्य आधारित शिक्षण. वेगवेगळ्या विषयांना घेऊन आपण पुढे जातोय. शिक्षणाचा पाया, सर्वांगीण विकास आणि आता फार महत्त्वाच्या टप्प्याला येऊन आपण पोहोचलेलो आहे, ज्या विषयाचा यापूर्वीच्या दोन परिसंवादामध्ये वारंवार उल्लेख झाला. सर, मी थेट मुद्द्याला हात घालतो. म्हणजे माझ्याकडे या ठिकाणी पहिला मुद्दा जो आहे तो आपल्याकरता आहे. देवळाणकर सर, आपण आपल्या भारतातला विद्यार्थी घडवण्याचा विचार करतो आणि त्याचा कौशल्य विकास व्हावा या दृष्टीने म्हणून जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा सरकार त्याकरता काय करत आहे?
सर्वांना नमस्कार. मला असं वाटतं की आजचा हा जो न्यूज एटीन लोकमतचा शिक्षण परिषद हा कार्यक्रम आहे, प्रथम मी एकच मिनटं घेतो की हा एका अत्यंत संयुक्तिक अशा वेळेला ऑर्गनाईज केला जातो आहे आणि तो आमच्या एका शासकीय उपक्रमाचा एक भाग असं म्हणून मी याच्याकडे बघतो आहे. तो असा आहे की येत्या चोवीस पंचवीसपासून संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आपण सरसकटपणे अंमलात आणतोय आणि ते सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे.
वा वा, टाळ्या होऊन जाऊ दे त्याकरता.
यासाठी आता आम्ही एक अभियान ज्याच्यावरती काम करतोय, स्कूल कनेक्ट नावाचं अभियान आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीसच्या माध्यमातून कशा प्रकारे कौशल्य निर्मितीचं कार्य हे आता विद्यार्थ्यांमध्ये केलं जाणार आहे. आणि या स्कूल कनेक्टचाच एक भाग म्हणून मी या कार्यक्रमाकडे पाहतो, कारण याच्या माध्यमातून आज इथं उपस्थित असलेले पालक असतील, विद्यार्थी असतील, यांच्यापर्यंत कशा पद्धतीने या राज्यामध्ये आपलं शिक्षण धोरण राबवलं जाणार आहे या संदर्भातला मेसेज जो आहे तो कम्युनिकेट केला जाणार आहे. मी आपल्या प्रश्नाकडे नक्कीच वळतो, त्यापूर्वी त्या प्रश्नाची थोडीशी बॅकग्राऊंड आपण देतो की कौशल्य विकास हा आता यासाठी गरजेचा बनलेला आहे. याला थोडंसं ऑर्गॅनिकली बघा, कारण थोडंसं जागतिक परिपक्षामधनं पण याला बघणं थोडंसं आपल्याला गरजेचं राहणार आहे. भारतामध्ये यापूर्वी आपण पंचवार्षिक योजना या सातत्याने ऐकत आलेलो आहोत, त्याच्या अंमलबजावणीविषयीच्या सगळ्या आढावा आपण घेत आलेलो आहोत. भारतामध्ये पहिल्यांदा पंचवीस वर्षाचा एक व्यापक प्लॅन डिझाईन केला गेलेला आहे, आखला गेलेला आहे. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की पाचच्या ऐवजी पंचवीस वर्षाच्या. खरं तर अशा प्रकारचे लाँग टर्म प्लॅन्स हे युरोप अनेक विकसित देशांमध्ये केले जातात, अमेरिकेसारख्या देशामध्ये केले जातात, ट्वेंटी इयर्सचे नॅशनल सिक्युरिटी पॉलिसीज असतात. या पुढच्या पंचवीस वर्षांमध्ये शिक्षणावरती, विशेष करून शालेय शिक्षणावरती, उच्च शिक्षणावरती आणि उच्च शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्माण करून आपल्या तरुण पिढीला परफॉर्मिंग ॲसेटमध्ये कसं कन्वर्ट करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न होणार आहेत.
बर,
आपल्याकडे पंधराशे विद्यापीठ आहेत, पन्नास हजार कॉलेजेस आहेत, पण आता क्वालिटीकडे आपल्याला वळायचं आहे आणि ही क्वालिटी म्हणजे शिक्षणामध्ये गुणवत्ता आणणं आणि ती गुणवत्ता कौशल्य विकासाच्या माध्यमातून आणणं, आणि म्हणून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आहे.
वा वा वा. तुम्ही तुम्ही सुरू असणारं मिशन आणि आमचं आमचा हा कार्यक्रम ज्या पद्धतीने कनेक्ट केला, आम्हाला विशेष आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की चला आम्ही त्या गोष्टीला हातभार लावतोय. कॅप्टन, मला आपल्याकडे यायचं आहे, म्हणजे आपण धारण केलेला पोशाख हे प्रत्येकाचं प्रत्येकाचं म्हणजे या फील्डमध्ये जे युथ पाहतायत किंवा ज्यांना यायचं आहे एव्हिएशनमध्ये, ते प्रत्येकाचं स्वप्न असतं की आम्हाला हा पोशाख परिधान करायचा आणि आम्हाला हवेत उडायचं आहे.
मोस्ट ऑफ जनतेचा हा
हवेत उडणं म्हणजे विमान उडवायचं आहे.
फ्लाईंग करायचं.
पण मी त्या मुद्द्याकडे येतोच, एव्हिए एव्हिएशन या सेक्टरकडे येतोच, पण आता देवळाणकर सर यांनी जी काही जे काही मुद्दे मांडले, एक एव्हिएशन कॉलेज चालवत असताना तुम्हाला सरकारकडनं काय अपेक्षित आहे की ज्या माध्यमातनं भविष्यात जो विद्यार्थी घडवायचा आहे त्याला त्या गोष्टी साह्यभूत ठरू शकतात,
मुलांपर्यंत ती इन्फॉर्मेशन गेली पाहिजे की कुणीही पायलट होऊ शकतो, फक्त त्याचं स्किल डेव्हलप झालं पाहिजे. पॅरेंट्स कसं विचार करतात, जसं आता मुलं डॉक्टर इंजिनिअरिंगकडे का बघतात पॅरेंट्स लोक, कारण त्यांना माहिती की त्याला भविष्यात जॉब भेटू शकतो, त्याचं अर्निंगचं एक इन्कम आहे, ते साधन आहे. त्याच पद्धतीने जे स्किल बेस्ड एज्युकेशन आहे ते गव्हर्नमेंटला ग्रामीण भागात दाखवून द्यायला लागेल की बॉस हे स्किल बेस्ड एज्युकेशन घेतल्यानंतर सुद्धा मुलांना भविष्यात अपॉर्च्युनिटी भेटू शकते.
ती अपॉर्च्युनिटी त्यांना मिळवून देण्याकरता म्हणून त्यांनी पुढाकार घ्यावा असं सुचवायचं आहे तुम्हाला?
हो सर.
तसं मॅडम, मला आपल्याकडे यायचं आहे. आपण स्वतः एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या संचालिका आहात.
तर आपल्याला काय अपेक्षा आहे? कारण अनेक विद्यार्थी आपल्याकडे वेगवेगळ्या स्ट्रीममधनं घडतात, म्हणजे अगदी मेकॅनिकल स्ट्रीमपासनं तर कम्प्युटर इंजिनिअरिंगपर्यंत असे सगळे वेगवेगळे कोर्सेस आपल्याकडे विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत.
उद्योग जगाला लागणारे जे कौशल्य आहेत, स्किल्स आहेत आणि आताच्या प्रेझेंट एज्युकेशनमधून जी विद्यार्थ्यांना मिळणारी स्किल्स आहेत त्याच्यामध्ये एक तफावत आहे, आजही आहे.
बरं, बघा आपल्याकडे ना राज्य सरकारची फार तीन महत्त्वाची माणसं बसलेली आहेत.
करत आहोत आपण.
ही संधी तुमच्याकरता की मी तुम्ही थेट अपेक्षा व्यक्त करू शकता, त्यामुळे तुम्ही बोलावं असं मला वाटतं.
हो, मला असं वाटतं की एज्युकेशनची बेनिफिशरी मुख्यत्वे करून इंडस्ट्री आहे आणि इंडस्ट्री आणि एज्युकेशनचं कोलॅबरेशन किंवा साहचर्य तेवढ्या प्रमाणामध्ये नाही आहे. अमेरिकन विद्यापीठामध्ये जर बघितलं तर आपल्याला असं दिसून येतं की इंडस्ट्री जी आहे की त्यांचे प्रॉब्लेम घेऊन युनिव्हर्सिटीकडे येते आणि युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर्स त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात त्यांच्या विद्यार्थ्यांच्या मदतीने. त्यामुळं काय होतं की प्रोफेसरना प्रत्यक्ष प्रॉब्लेमवर काम करायला मिळतं, विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांच्या अनुषंगानं प्रत्यक्ष प्रश्नावर काम करायला मिळतं. हे आपल्याकडं व्हायला अजून किती वर्ष लागणार आहेत हा माझा गेल्या वीस वर्षापासून हा सतावणारा प्रश्न आहे की हेच आपण ऐकतो, परंतु industry unfortunately is not coming forward to collaborate with the educational system. So यासाठी सरकारने जर काही करता आलं तर जरूर करावं, कारण काय की शिक्षणातून जे निर्माण होणारे अभियंते आहेत, इंजिनियर्स आहेत, ते they are going to work in the industries for the industries as a productive element.
sir,
So या दृष्टीनं मला असं वाटतं.
म्हणजे फार महत्त्वाची सूचना आहे. मला असं वाटतं दोघांनी ती लक्षात घेतली, पण याचं उत्तर व्यासपीठावर आपण द्यावं.
मला असं वाटतं की तुमचा जो कन्सर्न तुम्ही एक्सप्रेस केला आहे, आम्ही शंभर टक्के त्याला ॲग्री आहोत. जी समस्या आम्हाला विशेष करून पारंपरिक शिक्षणामध्ये जाणवती ती अशी आहे की क्लासरूम टीचिंग आणि मार्केटची डिमांड याच्यामध्ये खूप मोठा डिस्कनेक्ट आहे. आम्ही ज्या पद्धतीचे विद्यार्थी आमच्या क्लासरूममधनं आणि एज्युकेशन पॅटर्नमधनं घडवतो आहोत, त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन, त्यांच्याकडे पदव्या आहेत, पण एम्प्लॉयबिलिटी हा जो फॅक्टर आहे तो त्याच्यामध्ये लॅकिंग आहे. म्हणून मार्केटमध्ये गेल्यावर त्यांना प्रचंड बेरोजगारी, म्हणजे तुम्हाला आता कदाचित तुम्ही सगळीकडे बघत असाल की आता पोलीस भरती ही आपल्याकडे चालू आहे आणि त्यामध्ये सर्वच इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी अशा बातम्या दिल्या आहेत की अत्यंत उच्च शिक्षित म्हणजे एम फिल पी एच डीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी कॉन्स्टेबल पदासाठी अप्लाय केलेला आहे. हा तुम्हाला प्रकार इथं का दिसतो आहे?
बापरे,
याचं कारण लक्षात घ्या की तुमच्या ग्रॅज्युएशनच्या एकूणच पॅटर्नमध्ये स्किल कंपोनंट हा नाहीच आहे. म्हणून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये आपण मेजर मायनर असं डिव्हिजन केलं आहे. सिक्स्टी पर्सेंट हा तुमचा विषय असेल, फोर्टी पर्सेंट त्या विषयाशी निगडीत स्किल असतील आणि ते स्किल महत्त्वाचे आहेत. आज पॉलिटिकल सायन्सचा मी विद्यार्थी आहे, मला ग्रॅज्युएशनमध्ये अरिस्टॉटल, प्लेटो, कौटिल्य हे सगळं शिकवलं जातं, पण हे घेऊन जेव्हा मी मार्केटला जातो तेव्हा मार्केटमध्ये मला विचारतो तुमच्याकडे काही सॉफ्ट स्किल आहेत का, तुम्हाला डी टी पी येत आहे का, तुम्हाला इंग्रजी बोलता येत आहे का?
बरोबर.
आणि मी म्हणतो नाही, माझ्याकडे प्लेटो, अरिस्टॉटल, कौटिल्याचं मोठं नॉलेज आहे. पण आता मात्र ही जी नवीन शिक्षण पद्धती, यामध्ये मला मग ते कोणी मंत्री असतील, आमदार खासदार असतील, यांच्या बाबतीमधले स्पीच रायटिंग हा एक अत्यंत महत्त्वाचा स्किल आहे. मी तुम्हाला सांगतो, आज अनेकदा त्यांना स्किल द्यावं लागतं, त्यांना ओरिएंटेशन प्रोग्राम द्यावं लागतं, त्यांना ट्रेनिंग्स द्यावे लागतात, त्यांच्यासाठी महत्त्वाचे सर्वेच करावे लागतात. हा आपल्या विषयाशी निगडीत स्किल नाही आहेत का? तर हा सगळा फोर्टी पर्सेंटमध्ये येत्या शैक्षणिक धोरणापासनं प्रत्येक विद्यार्थ्याला त्या प्रकारची संधी मिळणार आहे. चाळीस क्रेडिटचा त्याचा कोर्स असेल आणि चार क्रेडिट कंपल्सरी तुम्हाला स्किलचे असणार आहेत. आणि म्हणून आपण या वेळेला धाडस केलं, म्हणून तुम्हाला ही जी परिस्थिती दिसती आहे ती परिस्थिती येत्या काळामध्ये निश्चितपणे त्याच्यावरती मार्ग निघण्याचा प्रयत्न करेल. तर मॅडमनी व्यक्त केलेला कन्सर्न हा याच्यावरती अत्यंत गांभीर्याने विचार हा आपल्याकडनं झालेला आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यावरती उपाययोजनाही केली जाईल.
बर, चला कॅप्टन आपल्याकडे येतो. आज आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले, आपलं खूप खूप स्वागत. सो मी पुढल्या प्रश्नाकडे जातो. कॅप्टन मी आपल्याकडे जातो. कॅप्टन बघा, कॅप्टन म्हणताना सुद्धा किती सुरेख वाटतंय, पण ते होण्याकरता फार मोठी मेहनत असते हो. पण ते फिअर असतं म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना, म्हणजे ते सगळं फिअर दूर करण्यासाठी किंवा त्या कोर्सेसपर्यंत आणण्यासाठी म्हणून तुम्ही काय केलं किंवा काय करायला हवं इव्हन सरकारने सुद्धा?
ठीक आहे सर. कुणाही व्यक्तीला जर पायलट व्हायचं असेल तर बेसिक त्याची रिक्वायरमेंट आहे दहावी टेन प्लस टू आणि टेन प्लस टूमध्ये मॅथ फिजिक्स पाहिजे. आता याच्या अगोदर काही मुलं कॉमर्स बॅकग्राऊंडची पण होते, आर्ट बॅकग्राऊंडची पण होते. त्यांना असं वाटायचं की मी आर्ट बॅकग्राऊंडचा, मी पायलट कसं होणार? तर तो व्यक्ती ओपन युनिव्हर्सिटीमधनं मॅथ फिजिक्स क्लिअर करू शकतो. आणि त्याच्यानंतर सी अगेन, आत्तापर्यंत आपलं जे पण एज्युकेशन सिस्टम होती ती थेरीवर होती, ते प्रॅक्टिकलवर नव्हतंच. आणि पायलट ट्रेनिंग पूर्ण प्रॅक्टिकल इंडस्ट्री आहे. म्हणजे जसं गाडी चालवणं प्रॅक्टिकल आहे, तसं फ्लाईंग पण प्रॅक्टिकल आहे. ठीक आहे, स्किल बेस्ड इंडस्ट्री आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त सहा महिने ग्राउंड पेपर करायचे आहेत आणि त्यानंतर एक बारा महिन्याचं फ्लाईंग ट्रेनिंग करायला लागतं. त्या त्याच्यानंतर स्टुडंटला कमर्शियल पायलट लायसन भेटतं आणि कमर्शियल पायलट लाईट लायसन भेटल्यानंतर लगेच मार्केटमध्ये त्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी पण भेटते. म्हणजे हां हां आहे सर.
आहे ती मिळते?
आता माझ्याकडे असे मुलं आहेत जे डॉक्टर होऊन, इंजिनियर होऊन पायलट बनलेले आहेत.
बरं.
ठीक आहे, कारण त्यांना अगोदरपासूनच इच्छा होती की मला पायलट बनायचं आहे, मला स्किल बेस्ड एज्युकेशनला जायचं आहे. पण आईवडिलांची इच्छा की नाही, तू डॉक्टरच बन, तू पायलटच बन. आणि आहेत असे, त्यातला मी पण एक आहे. मी डॉक्टर झालो आणि त्यानंतर पायलट बनलो. ॲक्च्युली माझी
अहो पण ते उडवणं म्हणजे सोपं नसतं, आवड असायला लागते बरं का. उगाच म्हणजे आपण काय टेक ऑफ म्हटलं की टेक ऑफ असं नाही ना, ते लँड पण झालं पाहिजे व्यवस्थित.
करेक्ट. ॲक्च्युली म्हणजे मला एवढा टाईम याच्यासाठी लागला कारण माल त्यावेळेस दोन हजार अकरामध्ये माझ्याकडे तेवढी इन्फॉर्मेशन नव्हती.
बरं,
ठीक आहे, पण आता ती इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे मुलांकडे, पण अजून ती रुरल बॅकग्राऊंडमध्ये पण पोहोचवली पाहिजे. जसं आता मोस्ट ऑफ जो क्राऊड आहे तो मुंबई आणि पुण्या ठिकाणासारखा आहे आणि त्याच्यामुळं ग्रामीण भागातले पण आता मुलं येत आहेत हळूहळू करून तुमच्या माध्यमातनं.
म्हणजे आपण अपेक्षा व्यक्त करूयात की दौंडमधला एक कॅप्टन कांबळे आता आपल्याला भेटलेला आहे. दौंडमधला कॅप्टन कांबळे जे एक एव्हिएशन कॉलेज चालवतात, ते येणाऱ्या काळात आपल्याला बाकीच्याही ग्रामीण भागातनं मुलं भेटतील जे असतील, म्हणजे की जे अनाऊन्समेंट करतील की मी अमुक अमुक एक पायलट बोलतोय, आपण इतक्या उंचीपर्यंत पोहोचलोय, या शहरावरनं आपण उडतोय.
भरपूर भरपूर नक्की.
चला अपेक्षा करूया तसे विद्यार्थी तुम्ही घडवाल. मॅडम मी पुन्हा एकदा येतो, मंत्री महोदय आता आलेलेच समोर, तुम्ही काही तुमचे मुद्दे मांडले. या सगळ्या याच्यामध्ये कौशल्यावर आधारित शिक्षणाची मागणी आणि गरज याबद्दल विचार करत असताना आणखीन कोणते असे मुद्दे आहेत जे आवर्जून खरं तर सरकारने लक्षात घेतले पाहिजे आणि त्यावर काम केलं पाहिजे?
याच्यामध्ये मी जसं म्हटलं की इंडस्ट्री आणि अकॅडमी यांचं कोलॅबरेशन अत्यंत गरजेचं आहे.
दुसरं म्हणजे शिक्षक एकदा शिक्षकी पेशामध्ये आले त्यानंतर त्यांचं जे ट्रेनिंग आहे ते ऑप्शनल नाही ठेवायला पाहिजे.
हम्म. बर
ते शिक्षकांचं ट्रेनिंग हे सातत्यानं होत राहिलं पाहिजे आणि त्यांना जर ट्रेनिंग मिळेल तर ते पुढे विद्यार्थ्यांना पास ऑन करतील.
बर
तर या दृष्टीने सुद्धा शिक्षकांना सबॅटिकल लीव्ह किंवा या टाईपच्या सुविधा देऊन त्यांना इंडस्ट्रीमध्ये एक एक वर्ष काम करायची संधी मिळाली किंवा दर दोन वर्षांनी दोन महिने गेले तर त्यांना प्रत्यक्ष जे काही प्रश्न आहेत उद्योग जगतात पडणारे, अर्थात संस्था करेल पण तशा अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करण्याचं जर सरकारने सोय केली.
पण पण अर्थात ती तुमच्या संस्थेची पण जबाबदारी नाही, ते तुम्ही पण केलं पाहिजे. हम्म.
आता संस्थांचं कसं आहे की संस्था उदाहरणार्थ जर स्वतःहून इंडस्ट्रीकडे गेली तर संस्थेची व्हॅल्यू किंवा संस्था ग्रामीण भागातली असेल किंवा संस्था शहरी भागातली जरी असेल, ते प्रायव्हेट असेल तर त्यांचं सगळ्यांचं व्हॅल्युएशन सारखं होत नाही.
म्हणजे उदाहरणादाखल उदाहरण द्यायचं झालं तर. हम्म. बर.
आता आमच्या नांदेड कॉलेजमधून I have pride to share that there are few students working in Indian Air Force, there are few pilots, group captains.
हम्म. हम्म.
So ते आहे, पण त्या मुलांनी स्वतःला ट्रेन केल्यानंतर आहे, त्यांना एक सिस्टमॅटिक ट्रेनिंग द्यायची सोय जर हे झाले तर मला वाटतं की कॅप्टन तुमच्या स्कूलबरोबर आमचं कोलॅबरेशन झालं तर आम्ही तुम्हाला चांगली मॅनपॉवर देऊ.
नक्की नक्की मॅम.
वा, इथल्या इथेच खरं आपापसातला संवाद होतोय आणि हे शिक्षण परिषदेचं यश म्हणता येईल. देवळाणकर सर, शेवटची काही मिनिटं उरलेली आहेत, काय जाता जाता या सगळ्या विषयाला घेऊन तुम्हाला अपील करायचंय, काही मुद्दे तुम्हाला ऍड करावेसे वाटतात?
ते मला आनंद असा आहे की आम्ही खरं तर आमच्या दादांच्या नेतृत्वामध्येच आमची टीम ही पूर्ण उच्च आणि तंत्रची अत्यंत धाडसानी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे राबवत आहोत. आपल्याला कल्पना आहे, भारतामध्ये फार कमी राज्य आहेत की ज्यांनी अत्यंत सिस्टमॅटिकली, अत्यंत ऑर्गनाइज्ड पद्धतीने या संदर्भामध्ये काम केलेलं आहे. गेल्या दीड वर्षांपासून सातत्याने स्टिअरिंग कमिटीच्या वारंवार बैठका होणं, विद्यापीठांबरोबर इंटरॅक्शन करणं. आता आपल्या ह्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये जे सहा व्हर्टिकल्स आहेत त्या व्हर्टिकल्समधले दोन व्हर्टिकल्स हे डायरेक्टली इंडस्ट्री कनेक्ट आहेत. एक आहे इंटर्नशिपचा व्हर्टिकल आहे आणि एक O J T on job ट्रेनिंगचा vertical आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना बी ए करताना इंटर्नशिप पण करावी लागणार आहे, बी ए करताना त्यांना ऑन जॉब ट्रेनिंग पण करावी लागणार आहे. आणि आता आमच्याकडच्या अनेक महाविद्यालयांनी, जसं तुम्हाला मी म्हणजे निश्चितपणे सांगेल, पुणे पॉलिटेक्निक आहे, पुणे पॉलिटेक्निकनी मर्सिडीज बेन्झ बरोबर एम ओ यू केलेला आहे. आज मर्सिडीज बेन्झची स्पॉन्सर्ड टीम त्यांच्याकडे आहे. तो कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांची डायरेक्ट रिक्रुटमेंट ही आज मर्सिडीज बेन्झमध्ये होते. कोल्हापूर पॉलिटेक्निकमध्ये मेटलर्जी, आज मेटलर्जी कोल्हापूरमध्ये अत्यंत महत्त्वाचा धातू उद्योग हा महत्त्वाचा पार्ट आहे. जवळपास आज तिथं नाही म्हटलं तरी पन्नास हजारपेक्षा जास्त लोक हा त्या ठिकाणी आहेत. त्यांचं अपस्किलिंग कसं करता येईल, त्याच्या माध्यमातून पॉलिटेक्निक्समध्ये कशा प्रकारचे कोर्सेस सुरू करता येईल, हा आमचा विचार सुरू झाला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता सर्व कृषी विद्यापीठांमध्ये दोन हजार सोळाचा जो आपला कायदा आहे, सार्वजनिक विद्यापीठ कायदा, त्यानुसार प्रत्येक विद्यापीठाची ॲडव्हायझरी बॉडी आहे आणि त्या ॲडव्हायझरी बॉडीचा जो चेअरमन आहे तो इंडस्ट्रियलिस्ट आहे.
बरं
त्यावरनं इंडस्ट्री आणि एज्युकेशन हे किती कनेक्टेड आहेत हे आपल्याला दिसेल. येत्या काळामध्ये निश्चितपणे केंद्र सरकारचे जे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत, मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, या फ्लॅगशिप प्रोग्रामचे एक इन्स्ट्रुमेंट म्हणून एज्युकेशन हे काम करणार आहे. आम्हाला मॅन्युफॅक्चरिंग जर वर्ल्ड बनवायचं असेल, आत्मनिर्भर भारत बनवायचा असेल, तर आम्हाला आवश्यक असणारे स्किल्स हे उद्योग जगताला आवश्यक असणारे स्किल आमच्या युवकांमध्ये द्यावे लागतील. त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते सर्व बदल हे आमच्या विद्यापीठांनी, त्यांच्या प्राधिकरणांनी, त्यांच्या बी ओ एसपासून मॅनेजमेंट काउन्सिलपर्यंत केलेले आहेत. मला असं वाटतं की दोन हजार चोवीस पंचवीसपासनं निश्चितपणे सर्व विद्यार्थ्यांना एका अत्यंत वेगळ्या शिक्षण पद्धतीचा, ज्याचा अनुभव तुम्हाला आणि मला घेता नाही आला, आपल्याला एकाच विषयामधनं आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करता आलं, परंतु आता हा मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करणारा विद्यार्थी आहे, त्यामुळे तो वेगवेगळ्या दुकानात जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने आपले सगळे स्किल्स घेईल आणि निश्चितपणे हे जे आमचे युवक आहे हे विकसित भारताचे अँबॅसिडर्स म्हणून कसे पुढे येतील, हाच आमच्या एज्युकेशन पूर्ण पद्धतीचा हा महत्त्वाचा उद्दिष्ट असेल असं या ठिकाणी मी अधोरेखित करू इच्छितो.
दादा, मी खूप प्रयत्न केला की त्यांनी सूचना कराव्यात, पण त्यांनी सरकारी अधिकारी म्हणून ते स्पष्ट केलंय की काय आम्ही आज जोरकसपणे करतोय हे काय ते सांगायला मागे हटलेले नाहीत. याबद्दल देवळाणकर सर शंभरपैकी शंभर मार्क तुम्हाला द्यायला हवेत. जोरदार टाळ्या त्यांच्याकरता. शेवटचे मी तीस तीस सेकंद आपल्याला देतोय. काय अपेक्षा आहे?
मला फक्त जे तुमचा पहिला प्रश्न होता की मार्केटमध्ये जॉब अवेलेबल आहेत का नाही स्किल बेस्ड एज्युकेशनसाठी, तर मला त्याच्यावर सांगायचं आहे. कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, मी स्पेशली एव्हिएशन बॅकग्राऊंडचा आहे तर मी एव्हिएशनविषयी सांगतो. कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये जॉब भेटण्यासाठी तीन लोकं फार महत्त्वाचे असतात. एक असतं गव्हर्नमेंट, दुसरं असतं कंपनी आणि तिसरं असतं कन्झ्युमर. तर गव्हर्नमेंट जे आहे ते भरपूर इनिशिएटिव्ह घेते एव्हिएशन सेक्टरला डेव्हलप करण्यासाठी. कोल्हापूरला एअरपोर्ट झाला आहे, शिर शिर्डीला एअरपोर्ट झाला आहे, नवी मुंबईला एअरपोर्ट बनतो आहे, पुण्यामध्ये ऑलरेडी एअरपोर्ट आहे, हडपसरला एअरपोर्ट बनतो आहे, नांदेडला एअरपोर्ट बनतो आहे. तर गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह घेत आहे. दुसऱ्या लोक आहेत कंपनीज. एअर इंडियाने साडेचारशे एअरक्राफ्टची ऑर्डर केलेली आहे, इंडिगोने पाचशे एअरक्राफ्टची ऑर्डर केलेली आहे, आकासा नवीन एअरलाईन आहे सेवन्टी फाय एअरक्राफ्टची ऑर्डर केलेली आहे. ज्यावेळेस एक नवीन एअरक्राफ्ट येतं ना तर अप्रॉक्सिमेट वीस ते पस्तीस पायलटची रिक्वायरमेंट असते. आता हे पायलट भेटणार कुठनं? ठीक आहे, तर आता हे जे एअरक्राफ्ट साडेचारशे एअरक्राफ्ट हे एका दिवसात नाही येणार आहे, हे एका महिन्याला फक्त एक एअरक्राफ्ट येणार आहे. हे पुढचे पाच वर्ष कंटिन्युअस असे एअरक्राफ्ट येतच राहणार आहे. फक्त हे पायलटची रिक्वायरमेंट नाही, त्याच्यासोबत कॅबिन क्रूची पण रिक्वायरमेंट आहे, त्याच्यामध्ये ग्राउंड हँडलिंगची पण रिक्वायरमेंट आहे, एअरपोर्टमध्ये बाकी स्टाफची पण रिक्वायरमेंट असणार आहे. आणि तिसरं झालं कन्झ्युमर. कन्झ्युमर म्हणजे तुम्ही आम्ही. दोन हजार दहाला दोन हजार आठला फ्लाईंग ही लक्झरी होती, आता ती नेसेसिटी आहे. आणि पायलटचं आणि या क्षेत्राकडे मुलं का वळतात?
बरोबर
आत्ता अठरा वर्षाचा मुलगा दहावी बारावी नंतर ज्यावेळेस पायलट ट्रेनिंग करतो दोन ते तीन वर्षात, at age of twenty one अडीच ते साडेतीन लाख रुपये मंथली सॅलरी आहे.
बरोबर.
आणि अशी कुठली इंडस्ट्री नाही आहे की ज्याच्यामध्ये एवढी सॅलरी भेटते.
चला कॅप्टन, अपेक्षा करूयात. मंत्री महोदयांचे पण <laughs> निवडणुकीच्या दरम्यान खूप मोठमोठे वेगवेगळे दौरे होत असतात, त्याच्यामुळे आपण असं बघूयात की त्या दौऱ्यामध्ये तो आपल्याच ग्रामीण भागातली वेगवेगळी मुलं जी आपल्यासारखी इच्छाशक्ती ठेवतात आणि प्रशिक्षण घेऊन त्यांच्याबरोबर तिथं अभिमानाने सांगतील की सर मी तुमच्या मतदारसंघातला आहे म्हणून. हा तो क्षण त्यांच्याकरता खरंच मोठा असेल आणि तिथं आपण म्हणूयात की चला पिढी तिथपर्यंत पोहोचली म्हणून. मॅडम, शेवटचे तीस सेकंद.
टेक्नॉलॉजी हा मोठ्या प्रमाणावर आता सगळीकडे आहे, म्हणजे तसेच ते एज्युकेशनमध्ये पण आहे, ज्याच्यामुळे टेक्नॉलॉजीने बाउंड्रीज सगळ्या पुसून टाकलेल्या आहेत. बाउंड्रीज पुसून टाकलेल्या आहेत म्हणजे ग्लोबल लेवलला प्रत्येकजण इन्फॉर्मेशन मिळवू शकतो, अभ्यास करू शकतो. त्याच्यानंतर जे कमी रिसोर्सेस असणारे ग्रामीण भागातले मुलं आहेत ते सुद्धा इंटरनेटच्या माध्यमातून हवा तो अभ्यास हवा तेवढा करू शकतात. जगातली इन्फॉर्मेशन ही दर वीस मिनिटाला दुप्पट होते, पण आव्हान हे आहे की कुठली इन्फॉर्मेशन किती प्रमाणात आणि कधी केवढी ॲक्सेस करावी हा यांच्या पुढचा प्रश्न आहे. आणि अशा आव्हानांना तोंड देत मला वाटतं की आपण योग्य वाटचाल करत आहोत. आमच्या विद्यापीठाने फायनल इयरला मुलांना इंडस्ट्री प्रोजेक्ट हा एक कंपल्सरी केलेला आहे. सो मुलं इंटर्नशिप ऑप्ट करू शकतात, इंडस्ट्री बेस्ड प्रोजेक्ट करू शकतात, त्याबद्दल त्यांना दोन विषय द्यायची गरज नाही आहे. ते दोनच थिअरी पेपर ठेवले बी ईला आणि त्यांना प्रोजेक्ट आणि इंटर्नशिप हे बी ईच्या मुलांना आता लागू करण्यात आलेलं आहे न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे. सो मला असं वाटतं की उद्याचं भविष्यकाळ आपण उज्ज्वल बघू शकतो या संदर्भात.
अगदी निश्चितपणे ते उज्ज्वल असेल यात शंका नाही. या तिघांकरता जोरदार टाळ्या.